एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराडवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सर्वपक्षीय नेत्यांकडून केली जात आहे, तर दुसरीकडे वाल्मिक कराडच्या समर्थनासाठी त्याची आई आता मैदानात उतरली आहे. वाल्मिक कराडची आई पारुबाई यांनी परळी शहर पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन पुकारलं आहे. हे सगळे गुन्हे खोटे असून माझ्या मुलावर अन्याय केला जातोय, असं त्या म्हणाल्या. जोपर्यंत त्याला न्याय मिळत नाही, त्याला सोडलं जात नाही, तोपर्यंत ठिय्या आंदोलन करणार अशी भूमिका वाल्मिक कराडच्या आईने घेतली आहे. आता यावर सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी थेट वाल्मिक कराडच्या आईला काही प्रश्न केले आहेत. anjali damania यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून ही पोस्ट केली आहे. त्यांनी लिहिलंय की walmik karad यांच्या आईंना सर्वप्रथम नमस्कार. आई, आपण भोळ्या आहात. आपला मुलगा आणि नातू काय करतात याची कल्पना तुम्हाला असती तर आपण आज माझ्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे असं कधीच म्हणाला नसता. आपल्या मुलावर असलेल्या आरोपांची यादी मी पाठवत आहे, आपण पाहावी ही विनंती. त्यांच्यावर याच गुन्ह्यात झालेला एफ आय आर देखील आपण पाहावा. आपल्या मुलाकडे इतक्या गाड्या कुठून आल्या हा प्रश्न आपल्याला पडला नाही का? आपल्या नातवाकडे बंदूक कशासाठी आहे हा प्रश्न आपल्याला पडला नाही का? आपला मुलगा काय उद्योग करतो हा प्रश्न आपल्याला पडला नाही का? संतोषच्या क्रूर हत्येनंतर त्याच्या पत्नीने walmik karad याचं नाव का घेतलं ते चुकीचं आहे का? आवादा कंपनीच्या लोकांनी केलेला एफ आय आर खोटा आहे का? गोटे, गित्त्या यासारखी माणसं सद्गृहस्थ आहेत का? एक आई म्हणून आपल्या मुलाबद्दल प्रेम असणं योग्य आहे, पण डोळ्यावर पट्टी बांधून चालणार नाही. त्यामागचं वास्तव आपण बघावं ही विनंती. वास्तव हा सिनेमा आपण बघा. एक वाया गेलेल्या मुलाला आईने काय करायला हवं ते आपण पहा. संतोष देशमुख हे देखील कोणाचे पती, वडील व भाऊ होते. त्यांना न्याय मिळायला हवा की नाही असं anjali damania यांनी म्हटलंय. दरम्यान खंडणी प्रकरणाबाबत आज वाल्मिक कराडला केज न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्याला न्यायालयाने चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी दिली आहे. मकोका कायद्याअंतर्गत कारवाई देखील केली जाणार आहे. त्यामुळे कराडचे समर्थक आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. या प्रकरणातील संपूर्ण अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू, त्यासाठी पाहत रहा loksatta live.